मार्केटमध्ये काय रेट त्या गुलाब्याचा! अरे बघितलं तर एवढं एवढं फुल लाल, पण एवढा रेट. कोण म्हणते पन्नास रुपये, कोण म्हणते शंभर रुपये. अरे आमच्यासारख्यांना परवडणार आहे वय? अरे दहा पंधरा पोरींना गुलाब द्यायचं म्हटल्यावर परवडणार आहे का? एका जरी गुलाबाचं शंभर रुपये आपण पकडलं, फक्त एकाच गुलाबाचं शंभर रुपये पकडलं तर पंधरा पोरींना गुलाबाचं फुल द्यायचे, मग किती रुपये झाले? पंधराशे रुपये. अरे त्या पंधराशे रुपयामध्ये महिन्याचा किराणा माल घरी येईल आणि वरनं तेलाचा डबा पण येईल, महिनाभर आपल्याला खाता येईल. पण लोकांना हे कळत नाही. लोकांना असं वाटते की आपलं तिच्यासोबत प्रेम आहे बाबा, द्या तिच्या तिला गुलाबाचं फुल. त्यात विषय कसा आहे माहिती आहे का? पंधरा पोरींमध्ये कोण गुलाबाचं फुल घेते, कोण आपल्या तोंडावर फेकून मारते. हां, काय काय वेळी गुलाबाचं फुल फेकून मारतात, नाहीतर मग मुलांचे आहेच मग चपल्या सँडल फेकून मारणार आपल्या तोंडावर. मग रपारप मार खायचा, घरी निघायचं. मग त्याला आपण पंधराशे रुपये घालवणार, त्यात पण आपला लॉस. समजा पाचच पोरींनी गुलाबाचं फुल घेतलं, मग दहा गुलाबाचे फुल काय करायचं? रस्त्यावर फेकून द्यायचं. म्हणजे थोडक्यात हजार रुपये रस्त्यावर फेकून दिल्यासारखं. मग काय करणार? त्याच्यापेक्षा काय करायचं नाही. आणि हो का, मी तर गुलाबाचं फुल घेऊन काय फायदा पण झाला नाही. ज्या मुलीला गुलाबाचं फुल द्यायला घेतलेलं तिने तर काय घेतलं नाही. हो का, ह्याचा पण जीव संपलाय, संपला ह्यो. त्या मुलीने तर गुलाबाचं फुल घेतलं नाही, गुलाबाचं फुल पण वाळलं आणि मी पण वाळलो. त्यामुळं म्हटलं नकोच, काय करायचं व्हॅलेंटाईन, ज्याला बघायचं त्याला बघू द्या हो. पण कसं आहे माहिती आहे, पोरीला गुलाबाचं फुल देऊन काय करायचं आहे? तिच्या मनात आहे किंवा नाही ते आपल्याला काय कळणार आहे? मग दोन जोडं खाण्यापेक्षा आपलं त्याला प्रपोज नाही केलेलंच बरं, आपलं घरच बरं. म्हणजे घर आणि काम, घर आणि काम तेवढंच फक्त ध्यानात ठेवायचं. फक्त पैसा कुठनं कसा भेटतो तेवढंच बघायचं. त्याच्यामुळे मी ना असला विषय सोडून दिला. गुलाब नको, गुलब्या नको, कोण नको आपल्याला. राग येऊन देऊ नका बरं का, मी ह्या गुलाबाच्या फुलाला बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणसाल मी तुम्हालाच बोलतोय, तसं काही समजून घेऊ नका. बघा तुम्हाला पटलं तर.